आपल्यासोबत अजून काही आदिवासी नेते आहे. दादा, काय म्हणाल, तुमची जी एस टी लोकांची जमीन आहे ते भाडे तत्वावर देण्याचा निर्णय शासनाने घेतला, याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
आत्ताच आपल्या राज्याचे महा महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी जो आदिवासीच्या जमिनी भाडेतत्वावर देण्याचा निर्णय जो घेतला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. एक तर याच्यामध्ये आदिवासीचं खच्चीकरण आणि आदिवासी समाजाला, आदिवासी शेतकऱ्यांना, आदिवासी कर्जा, आदिवासी लोकांना या ज-, शेत आपल्या शेत हक्काच्या शेत जमिनीपासून वंचित करण्याचा एक या शासनाचा कुटील डाव आहे, हे आम्ही क-, काटे निश्चितपणे सांगू शकतो. कारण तर ह्या धनधान्याचा स-, सरकार आहे, धनधान्याच्या खिशात ह्या आमच्या आदिवासी जमिनी ह्या देण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, हे आम्हाला निश्चितपणे आम्ही सांगू शकतो. या ठिकाणी आमचा असा ठाम निर्णय की ह्या सरकारने ह्या आदिवासी जमिनी आमच्या भाडेतत्वावर देण्याचा निर्णय हा रद्द करण्यात यावा, ह्या आमच्या आदिवासी समाजाकडून समज मागणी आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की भाडे तत्वावर दिल्यानं एस टी समाजाला बेनिफिट भेटणार, अ, त्यांनी जमीन विकणार नाही, फक्त ब- भाडे तत्वावर देणार आणि नंतर त्यांची जमीन त्यांनाच राहणार.
हा, ह्यामध्ये ज्या, अ, सरकारनं जे बोलणं आहे का हे एस टी आदिवासी समाजाच्या ज्या जमिनी आहे ह्या भाडे तत्वावर देऊन त्या जमिनी त्यांच्याच राहील, पण जेथपर्यंत आदिवासीचं गोंद ज्या जमिनीतून जे गोंड खनिज निघणार आहे ते गोंड खनिज निघाल्यानंतर ज्या धनग्यांच्या खिशात गेल्यानंतर आम्ही त्या गो त्या जमिनीमध्ये त्या जमिनीचा जो कस आहे, जमिनीचा जो पात्रता आहे, जे त्या त्याची योग्य लायकी आहे त्या जमिनीची, जे पीक उगवण्याची ते क्षमता कायम राहील का? त्या ज्या ग-, ज्या, ज्या ग-, गौण खनिज जेव्हा उत्खनन होईल, ह्या गौण खनिज उत्खनन झाल्यानंतर त्यामध्ये जे, अ, राख भरले जाते त्या राख, राखेमध्ये आम्ही कोणतं उत्पन्न घेणार आहोत? आणि एक या सरकारचं असं आहे, तुम्ही भाडे तत्वावर दिले का आणि कसंही केलं का, उदाहरणार्थ तुम्ही उद्या विक्र्या जर केल्या तर आम्ही काय करणार आहोत? समोर चालून ह्या त्यांचा हा एकच डाव आहे, हे समोर विक्र्याच करणाऱ्या जमिनी, म्हणून आम्हाला ह्या शासनाचा जो जी आर आहे ह्या भाडे तत्वावर हा कायमचा रद्द झाला पाहिजे. जर नाही रद्द झाला तर याच्या विरुद्धही आम्ही सुद्धा तीव्र आंदोलन करू, हे आम्ही आमच्या समस्त आदिवासी समाजाकडून मागणी करतो.